तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? उम्मीद करतो की ठीकच असताल. आणि आता आपला हा नेक्स्ट ब्लॉग जे चालू झालेला आहे ते उसूर टू वेटू भरायला. वेटू भरायला याच्या कारण आणखीन भराय कुठं जायचं काय आणखीन जे लोकेशन नाही आहे, पक्का नाही कुठं जायचं भरायला, त्यामुळं भराय वेटू. तर बघूयात आता मग कुठं कुठं जावं लागतं भरायला काय. झालेलं आहे आपल्या व्हिडिओला सुरुवात. रात्रीच गाडी झाली खाली, पावसामुळे थांबलो होतो. आता भाडं वगैरे घेतलंय, आता आपण इथून निघायचंय आपल्याला, निघालोच नाही आता थोडक्यात. नाश्ता वगैरे झाले की आपण आता निघणार आहोत इथून. थोडंफार फ्रेश वगैरे होऊयात, बघूयात आता नेमकं भरायचं जायचंय कुठं. अजून काय फोन वगैरे आलेला नाही. मिळतंय आता कुठं जायचंय भरायला. तर मित्रांनो, आता आपण आलो दुसऱ्याच्या पुढं. आता आपण आता नाईस रोडला येऊन थांबलो होतो जरा 5-10 मिनिटं. अजून काय भरायचं काय कुठं झालेलं नाही आहे. बऱ्याच जणांना फोन लावलेत, मला जास्त चाललंय जरा. पाहू शकताय आपण आता आलो. हा हे नाईस रोडचा टोल नाका. आणि टोल नाका डायरेक्ट 1100 रुपये कटत या, रिटर्न वगैरे काहीच नाही आणला. नुसता फुकटचा पैसा लुटायले. तर पाहू शकताय प्रॉपर्टी प्रॉपर्टी प्रायव्हेट प्रॉपर्टी पूर्ण ही. तर बघूयात आता, आणखीन काही झालेलं नाही त्यामुळं काही आणखीन निवांतच जरा. बघूयात कुठं जावं लागतं भरायला. माल तर नेमकं 100% भेटणारच आपल्याला, त्यात काय विषय नाही. बघूयात आता आणखी भरायचं नेमकं जायचंय कुठं काय, आणखीन काही कोणी फोनच लावलंच नाही. तर मित्रांनो, आता वाजले 12 आणि आपण आता पोहोचलो शिऱ्याला. जेवण वगैरे करायला बसलेलो आहोत. सोन्या बघतोय आता जेवण कधी येत आहे. जरा जास्तच भूक लागलेली दिसते आज. सारखं सारखं बघतोय कधी येत आहे कधी येत आहे. इकडं बघ. करूयात आता जेवण वगैरे, आपल्याला जायचं आता बल्लारीला जेवण वगैरे करून. गाडी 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 तर लागलेली आहे, बघू शकताय. सोन्या बघतोय सारखं तिकडे किचनकडे कधी येत आहे जेवण. करूयात जेवण वगैरे आणि जेवण झाल्यानंतर निघूयात आता इथून आपण बल्लारीसाठी. अजून काय फिक्स नाही झालं कुठं जायचं काय भरायला, पण तिकडे चाललो आपण आता बल्लारी साईडला. भेटूयात आता जेवण वगैरे झाल्याच्या नंतर. मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. आता जेवण वगैरे करून आपण आता शिऱ्यावर निघालो बल्लारीच्या दिशेने. काकू इथं पडलाय पालता. सोन्या हाय कर. बघूयात आता बल्लारी जायला किती वेळ लागतोय, काय किती टाइम होतोय. आपल्याला जरा हिरूला बी थांबायचंय, काम आहे थोडं. पाहू शकताय ढग वगैरे कसं काय आलेत. पावसाचं पूर्ण वातावरण झालेलं आहे.
जोगिया जोगिया. तर भेटूयात मित्रांनो आता हिरूरला गेल्यानंतर. जरा काम आहे आपल्याला, गॅस वगैरे घ्यायचा आहे भरून. बघूयात मग गॅस वगैरे भरून आता. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो चलगिरीला. पाहू शकताय गाडी, रस्ता जोरात काम आहे उगं. कसा आहे लुक? मित्रांनो, आता निघूयात आपण चलगिरीवर. आता वाजले इथं 5:30. अजून आपल्याला जायला बल्लारीला नाही म्हणलं तरी 8-9 वाजतीलच. निघूयात आपण आता. मित्रांनो, आता आपण निघालो चलगिरीवरनं. नाही म्हणत आणखी आपल्याला 3 तास पाहिजे बल्लारी जायला. म्हणजे टाकू आता कुठला आहे पाहू शकताय, एकदम भारी रोड आहे. No tension, no traffic. तर मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे 8. जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. आपण आलो बल्लारीच्या मागं. 30 किलोमीटर राहिली बल्लारी अजून. तर निघणार होतो आपण आता JSWला लोडिंगसाठी. तर बघूयात आता, उद्या सकाळी जायचं आपल्याला तिथं लोडिंग करायला गाडी. तर निघालो होतो आपण आता, जेवण वगैरे तर झालेलं आहे. ओय सोन्या, दरवाजा उघड रे. अय, खटका घेऊन खाली. खटक्याला काय झालं मग? आता निघालेलो होतो आपण, आता करूयात गाडी वगैरे चालू. तर मित्रांनो, जेवण वगैरे करून आता आपण निघालेलो होतो बल्लारीच्या दिशेने. तर 20 एक मिनिटात आपण आता बल्लारीत पोहोचू. इथून एक 20 किलोमीटर जायचं आपल्याला जिंदालला, JSWला लोडिंगसाठी. पाहू शकताय.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो बल्लारीला JWसाठी. आता सध्या पाऊस चालू आहे, त्यामुळं काय बाहेर जाऊन ब्लॉग टाकता येईना गेलाय. आपण हा ब्लॉग आता इथंच एंड करणार आहोत. उद्या बघूयात आता लोडिंगचं नवीन व्हिडिओ बनवूयात. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मागच्या ब्लॉगला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलाय, ह्याही ब्लॉगला चांगला प्रतिसाद द्या आणि होता होईल तेवढं सबस्क्राईब जास्त करा. तर भेटूयात आता नेक्स्ट नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तब तक के लिए गुड नाईट, गुड बाय.